नमस्कार, मी सौरभ कोरटकर. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे, पण सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. शरद पवारांच्या पुढाकारामुळे शेतकरी दाम्पत्य कर्जमुक्त. Latur मधील वृद्ध दाम्पत्याकडे कर्जाची रक्कम सुपूर्द. Latur मधील ला-, वृद्ध शेतकरी दाम्पत्य आता कर्जमुक्त झालंय. शरद पवारांच्या पुढाकारामुळे शेतकरी दाम्पत्याला दिलासा मिळालाय. कर्जाची रक्कम वृद्ध दाम्पत्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे.
पैसे मिळाले, आम्हाला आनंद झाला. बरे शेतकरी सगळे का ह्यांना बी असंच मदत होवं, कर्ज माफ होवं ह्यांचं बी. माझं मन आहे, माझं मन समाधान झालं. म्हणजे माझ्यासारखे शेतकरी आहेत ती बी मी मला खायला मिळालं म्हणजे मी तसं नाही, सगळ्याचं कर्ज माफ करावं,
धान्याला भाव मिळावा.
धानाला भाव मिळावा. हाताला भाव लई, धानाला कमी झाला. आ? पैसे
Latur च्या हाडोळती येथील अंबादास पवार आणि मुक्ता पवार या वृद्ध दाम्पत्याने स्वतःच्या खांद्यावरती नांगरा नांगर घेऊन शेती करत असल्याचा एक व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला आणि त्याचे पडसाद राज्याच्या पावसाळी अधिवेशनात उमटले. आज खास मुंबईवरनं एक शिष्टमंडळ हाडोळती या गावामध्ये पोहोचलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे हे सगळं शिष्टमंडळ आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, काय नेमकी अ, तुमची अ, भावना आहे आणि कशी प्रतिक्रिया आहे, कोणी पाठवलं आणि किती मदत करताय?
शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन जी मदत आहे ती मदत त्यांच्या हातामध्ये सुपूर्द करण्याचा आम्ही प्रयत्न इथे केलेला आहे की जेणेकरून माझ्या कानावरती काल परवा आलं की त्यांच्यावरती जे लोन आहे, कर्ज आहे जिल्हा बँकेचं, ते पूर्णतः त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हातात रोखमध्ये देण्यात यावं, ते आम्ही पालन केलेलं आहे.
बाबा, काल अ, राज्याचे सहकार मंत्री तुमची भेट घेत आहेत आणि त्यांनी अ, तुमचं जे कर्ज आहे ते पूर्ण कर्ज अदा केलेलं आहे आणि त्याची पावती तुमच्याकडे दिलेली आहे असं म्हणलेलं आहे. पावती तुम्हाला मिळाली का?
अजून काही पाहिली नाही माझ्या पुस्तक. आता आल्यावर घरी जाऊन बघू. हं.
राज्य
आमच्या सुनबाई पैसे आलेले असले तर काय की बघा, सुनबाई पैसे दिले असते.
आम्ही इथंच होतो शेतामध्ये, आम्हाला काही आलं
हम्म. करतो म्हणत ते दिले असते.
केलेत किंवा नाही केलेत हे आम्हाला.
बाबा, अजूनही हे अ, स्पष्ट होत नाही की नेमकं तुमचं कर्ज आहे तरी किती
चाळीस एकेचाळीस हजार
आणि व्याज वगैरे त्याचं काही आहे?
चार पाच हजार असेल. हं.
सहकार मंत्र्यांनी सुद्धा या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु असे अनेक शेतकरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजून वंचित असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.